Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. सध्या उन्हाळ्याची तीव्रता वाढली आहे. जनावरांचा चारा आणि पिण्याच्या पाण्यासाठी मुळा डावा कालव्यामधनं पाणी सोडलं जात नाहीये. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. मुळा डावा कालव्यामधनं चारा पिकांसाठी आणि जनावरांना पिण्यासाठी आवर्तन सोडण्यात यावं या मागणीसाठी राहुरी तालुक्यातील लाभधारक शेतकऱ्यांनी 16 मे रोजी तहसीलदार नामदेव पाटील यांच्या दालनामध्ये आमदार प्राजक्त तनपुरे यांच्या नेतृत्वाखाली ठिय्या देऊन मागणी केली आहे. यावेळी मुळा धरणाचे DPO engineer Vilas Patil आणि मुळा डावा कालव्याचे अच्युत गीते या ठिकाणी हजर होते. आवर्तन सोडलं नाही तर तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्याचा इशारा शेतकऱ्यांकडून देण्यात आलाय. यावेळी दिलेल्या निवेदनामध्ये म्हटलंय की राहुरी तालुक्यातील मुळा डावा कालव्याच्या लाभक्षेत्रामध्ये सध्या मोठ्या प्रमाणावरती पाण्याची टंचाई निर्माण झाली आहे. या ठिकाणी चारा पिकं पाण्याच्या अभावी नष्ट झाली आहेत. पशुधन वाचवण्यासाठी तातडीनं मुळा डाव्या कालव्यामधून आवर्तन सोडणं आवश्यक आहे. मुळा डाव्या कालव्याच्या लाभक्षेत्रामध्ये गेल्या अनेक दिवसांपासून आवर्तन सोडलं नाहीये. त्यामुळे भूजल पातळी ही कमालीची खालावली आहे. त्यामुळे विंधन विहिरी आणि इतर जलाशय देखील कोरडे झालेत. या कालव्यांवरील सर्वच पाणी वापर संस्था तसेच शेतकरी पाणी सोडण्याची सातत्यानं मागणी करतायत, तरी देखील शासन याकडे दुर्लक्ष करताय. कृपया मुळा डाव्या कालव्यामधनं चारा पिकांसाठी तातडीनं आवर्तन सोडण्यात यावं अशी मागणी शेतकऱ्यांनी निवेदनाद्वारे केली आहे. याप्रसंगी आमदार प्राजक्त तनपुरे तसेच कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अरुण तनपुरे, शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष रवींद्र मोरे, किशोर महाराज जाधव तसेच रवींद्र आढाव, दिलीप इंगळे, अमृत धुमाळ, प्रकाश भुजाडी, ज्ञानेश्वर खुळे, पांडुतात्या पवार, बाळासाहेब गाडे, आदिनाथ तनपुरे, प्रभाकर गाडे, बाळासाहेब गाडे, नवनाथ थोरात, बाळासाहेब खुळे, सुरेश निमसे तसेच दत्ता कवाने, नवाब देशमुख, विश्वासराव पवार, ॲडव्होकेट रावसाहेब करपे, सतीश आढाव, अनिल पोटे, भाऊसाहेब कोहकडे आदी लाभधारक शेतकरी या ठिकाणी हजर होते. यावेळी डॉक्टर तनपुरे कारखान्याचे माजी संचालक पंढरीनाथ पवार, नवाज देशमुख यांनी मनोगत व्यक्त केलाय. तब्बल 2 तास सर्व लाभधारक शेतकरी तहसीलदार यांच्या दालनामध्ये ठिय्या मांडण्यात आला होता. तर आमदार प्राजक्त तनपुरे यांनी जिल्हाधिकारी आणि मुळा धरणाचे अभियंता यांच्याशी चर्चा केली आहे. त्यांनी पाणी सोडण्यात येणार असल्याचा शब्द दिला आहे असे आमदार तनपुरे यांनी म्हटलंय. तर संध्याकाळपर्यंत पाणी सोडलं नाही तर उद्या रास्ता रोको आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा देण्यात आलाय.
कालव्याचं सुटावं या आग्रहाची मागणी लाभधारक शेतकऱ्यांमध्ये आहे. परवा दिवशी काही अधिकाऱ्यांनी आम्ही जेव्हा आग्रहाची मागणी केली, चर्चा केल्या आणि परवा दिवशी हे नुसतं जे पिण्याचं ओढ्या नाल्यांना सोडणारं रोटेशन वाढवून अगदी पिकांपर्यंत चाऱ्यांवाटे पाणी देण्याचं नियोजन परवा दिवशी झाल्याचं आम्हाला अधिकाऱ्यांनी सांगितलं. पण नेमकं कुठं माशी शिंकली मला माहीत नाही. संध्याकाळी परत त्यांनी त्यांचा निर्णय त्या ठिकाणी माघारी घेतला. आता सर्व डाव्या कालव्यावरचे लाभधारक शेतकरी इथं शासनाकडे आपली संतप्त भावना व्यक्त करण्यासाठी आम्ही सगळे इथं आलो होतो. आम्ही पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांशी चर्चा केली, कलेक्टरांशी चर्चा केलेली आहे आणि अक्षरशः इथं पिण्याच्या पाण्याची देखील आता समस्या मोठी भेडसावते आणि उगी थोडी 25-30% पिकं राहिलेली आहेत, ती तरी कुठेतरी जगतील आणि पशुधन चारा पिकं वाचली की पशुधनाला देखील मोठा आधार होईल. या भावनेतनं आमच्या भावनांना इथं शासनापर्यंत पोहोचण्याचं काम आम्ही केलंय. आम्हाला संध्याकाळपर्यंत कलेक्टर साहेबांशी चर्चा करून योग्य तो निर्णय काहीतरी काढण्याचं आता आश्वासन मिळालेलं आहे. संध्याकाळपर्यंत जर काही पॉझिटिव्ह, कारण खूपसं काय पाणी लागणार नाही आम्हाला, 200-300 MCFT पाण्यामध्ये रोटेशन सगळं होऊ शकतं. अक्षरशः 3-4, 5-5 TMC पाणी उजव्या कालव्याला लागतं, त्याच्या कितीतरी कमी पट पाणी इथं लागणार आहे. फक्त 1 TMC पण नाही, अर्धा TMC पण नाही, तर पाऊण TMCच फक्त मागतो, त्याच्यापेक्षा कमी मागतो आम्ही. त्यामुळे ते काय अशक्य नाही, होण्यासारखी गोष्ट आहे. प्रॅक्टिकली हे शक्य आहे आणि मोठ्या पिकांना शेतकऱ्याला मोठा जीवदान या निमित्तानं मिळणार आहे. तर संध्याकाळपर्यंत काहीतरी निर्णय होईल अशी त्यांनी सांगितल्यामुळे आता आम्ही इथून जरी उठलो तरी आज संध्याकाळी जर का योग्य निर्णय झाला नाही तर मोठ्या संख्येनं उद्या डाव्या कालव्यावरचे लाभधारक शेतकरी हे नगर मनमाड रस्ता अडवून अगदी बायका महिलांसह गुराढोरांसह आम्ही येऊन इथं बसणार आहोत. बाजार समितीच्या समोर हे रास्ता रोको आंदोलन उद्या करण्यात येईल. त्यामुळे शासनानं आमच्या संतप्त भावनांची आणि योग्य भावनांची योग्य प्रकारे दखल घेऊन त्याच्यावरती मार्ग काढावा.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, C 24 तास, राहुरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग.
BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क doctor Deepali Praveenkumar Pansare, mobile number 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.